संत रविदास केंद्रीय जयंती उत्सव समिती कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या प्रसंगी समाज बांधवांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाली.
गुरुदास शक्ती, गुरुदास शक्ती, हम सब, हम सब चर्मकार महासंघाचा, चर्मकार महासंघाचा, संत शिरोमणी गुरुदास महाराज की.
आपण सध्या उभे आहोत सध्या छत्रपती संभाजीनगर टीव्ही सेंटरच्या हडको या भागामध्ये संत रविदास मंदिरामध्ये. आपल्या पाठीमागे केंद्रीय जयंती उत्सव समितीची बैठक आताच संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत जयंती अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया या जयंतीमध्ये काय काय ठरलं आणि कशा पद्धतीने जयंती साजरी होणार आहे.
सर्वप्रथम समाज बांधवांना जय रविदास. आज जी उत्सवामध्ये आमची केंद्रीय कार्यकारिणी तयार झालेली आहे आणि आमचा हा उत्साह, आमच्या समाज बांधवांचा उत्साह बघून असं वाटतं ह्यावेळेस आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आमचा संघटित होऊन आम्ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहोत आणि मागच्या वेळेपेक्षा जास्त रथ जे आहेत जयंतीचे आम्ही काढणार आहोत. आणि माझे सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने आपला एक सण म्हणून साजरा करायचा आहे आपल्याला, की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपले मोठे भाऊ ज्या प्रमाणात सगळे उतरतात त्याच पद्धतीनं आपण सुद्धा आपलं संघटन आम्ही दाखवून देऊ आणि मोठ्या प्रमाणामध्ये जयंती ही संत रविदास महाराजांची जयंती आम्ही साजरी करणार आहोत.
तसेच आपल्यासोबत कार्याध्यक्ष आहेत जयंती समितीचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सन 2026 मध्ये संत गुरुराज जयंतीच्या कार्यकारिणीची निवड झालेली आहे आणि ह्या संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने संपूर्ण संभाजीनगरमध्ये विविध विभागातून रथ काढण्यात येईल आणि मोठ्या उत्साहाने आपण संपूर्ण क्रांती चौकात एकत्र जमून उत्साहाने जयंती साजरी करू असं मी समाजाला आवाहन करतो. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
मी सुभाष बरोदे.
आताच आपण सध्या जयंती अध्यक्ष आणि केंद्रीय कार्यकाध्यक्ष यांच्याशी आता आपण संवाद साधलेला आहे. तसेच संस्थापक अध्यक्ष केंद्रीय जयंती उत्सव समितीचे ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज आम्ही आमचे सर्व समाज बांधव आम्ही एकत्र येऊन असा संकल्प केला की संभाजीनगरमध्ये विविध वार्डातून 51 रथावर शोभा मिरवणूक संत रविदास महाराजाची काढणार आहोत आणि जनतेला एक चांगला संदेश देणार आहोत आणि आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येऊन एका दिलाने जयंती साजरी करणार आहोत.
आपल्यासोबत अहिरवार चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कुचे साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, या वर्षी जयंतीचं काय नियोजन ठरलेलं आहे आणि कशा पद्धतीने जयंती साजरी करणार आहे आपण?
या वर्षी
संत शिरोमणी गुरुदास महाराज यांची 649वी जयंती मोठ्या उत्साहात विविध भागातून, प्रभागातून मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. वेगवेगळ्या भागातून सर्व कार्यकारिणी निवड करण्यात येणार आहे आणि त्यांच्या वतीने एक एक रथ काढण्यात येईल आणि शांततेने ही पार पडतील अशी मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो.
जयंतीचा मार्ग कसा असणार आहे?
जयंतीचा मार्ग हा क्रांती चौक येथून सुरुवात होईल आणि ती समारोप भडकल गेट येथे होईल.
समाज बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार या निमित्ताने?
या निमित्ताने समाज बांधवांना हेच आवाहन करतो की बा कुठल्याही समाज बांधवांनी नशापाणी करू नये, शांततेने आपल्या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग व्हावा. महिलासह पूर्ण लेकराबाळासह आपली जसं आपण साजरा करतो सण त्या पद्धतीने उत्साहात सगळ्यांनी त्या कार्यक्रमात सहभाग व्हावा आणि शांततेने पार पाडावा अशीच मी आवाहन करतो. कुठल्याही गालबोट लागू नये अशा पद्धतीनेही आपण शांततेने रॅलीला सहभाग व्हावा.
आपलं नाव सांगा.
मी बनशीलाल कुचे.
आपल्यासोबत तसेच महिला कार्यकारिणीच्या महिला अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. मॅडम, यावर्षी जयंतीमध्ये महिलांचा कसा सहभाग असणार आणि काय नियोजन केलेलं आहे?
या वर्षी जयंतीमध्ये महिलांचा मोठा सहभाग असणार आहे, कारण आम्ही प्रयत्न करणार आहे घरोघरी जाऊन, वार्डा वार्डात जाऊन महिलांना या जयंतीमध्ये सामील करण्याचा प्रयत्न करू आणि ह्या वर्षाची जयंती अगदी उत्साहामध्ये करू, ही आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत ताई आहेत, ताईकडून जाणून घेऊया. ताई, या वर्षीची जयंती आहे, महिलांना तुम्ही काय आवाहन करणार? समाजातील जे महिला आहेत ज्या असतात त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
सर्व महिलांना मी एवढंच सांगू इच्छिते की सर्वात जास्त संख्येने आपण सगळ्यांनी सामील व्हायचंय व गुरु रविदास सत्यशोधक व गुरु रविदास यांचे विचार आपल्याला प्रत्येक चर्मकार समाजापर्यंतच, याशिवाय बाहेरच्या प्रत्येक लोकांपर्यंतही हा त्यांचे विचार मांडायचे, हा या जयंतीचा उद्देश असणार आहे.
हे होते आपल्या समोर सध्या सर्व जयंती कार्यकारिणीचे कार्यमंडळ होतं. आपण पाहत राहा UCN TV Chhatrapati Sambhaji. Ravidas Maharaj केंद्रीय कार्यकारिणीची बैठक झालेली आहे सर, काय सांगाल, काय ठरलं यामध्ये बैठक?
आज रविदास महाराज यांची 1 फेब्रुवारीला जी जयंती आहे, ती जयंती माघ पौर्णिमेला दरवर्षी होत असते. त्याप्रमाणेच यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी म्हणून केंद्रीय रविदास महाराज जयंती जी 2026ची आहे, ह्या जयंतीची मीटिंग ठेवलेली होती. जयंतीसाठी सर्व कार्यकारिणी बोलावलेली होती. नवीन कार्यकारिणी अध्यक्ष चंद्रकांत गोरे साहेब ॲडव्होकेट यांच्या नेतृत्वामध्ये यावेळी जयंती साजरी होणार आहे. तर सर्व पदाधिकारी यावेळी यापूर्वी निवडलेले होते, परंतु काही शहरातला भाग त्या भागातील प्रतिनिधी त्यामध्ये समाविष्ट करण्यात आज आले केंद्रीय कार्यकारिणीमध्ये. आणि प्रत्येक आमचा समाज ज्या ज्या भागामध्ये राहतो, चिकलठाणा, मुकुंदवाडी, रोहिदासपुरा, सातारा परिसर, पदमपुरा ह्या सर्व भागातून आणि विशेष बजाजनगर सारख्या शहराच्यामधून सुद्धा वाळूजमधून मिरवणुकीमध्ये एक एक रथ सामील करण्याच्या आणि मिरवणुकीमध्ये सर्व नागरिकांनी, समाज बांधवांनी सामील होण्याचं या ठिकाणी म्हणजे ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठीचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये झालं. आणि सेंट्रली क्रांती चौकामध्ये एक स्टेज.
संत शिरोमणी गुरुदास महाराज यांच्या 649व्या जयंतीनिमित्त जे नवनियुक्त आपले अध्यक्ष झालेले वकील साहेब चंद्रकांत गोरे साहेब ॲडव्होकेट यांच्या या ठिकाणी केंद्रीय जयंती महोत्सव समितीचं अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपल्या समाजाच्या वतीने मी त्यांचा हात दाखवून स्वागत करतो. यानंतर केंद्रीय जयंती महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष माननीय आपले सुभाषजी बरोदे साहेब यांचे या ठिकाणी सत्कार. त्यानंतर कोषाध्यक्ष केंद्रीय जयंती महोत्सव समितीचे सुरेशजी गवळे साहेब यांचे या ठिकाणी गोरमे साहेब त्यांचे सत्कार करतील. त्यानंतर केंद्रीय जयंती महोत्सव समितीचे सचिव एक, अरे होऊन दे ना एक एक घेणार. त्यानंतर आमच्या महिला भगिनी जयंती महोत्सव समितीचे जे प्रत्येक वेळेस जे अध्यक्ष निवडले जातो आपण, ते आपल्या महिलाताई आशाबाई यांचा सत्कार ॲडव्होकेट ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.